श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. मी ज्योती @sheti360 या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे द्राक्षाच्या बागेमध्ये. मी तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की आपण आमच्या गावातीलच श्री प्रकाश इंगळे यांची ही द्राक्ष बाग आहे. आणि विचार केला तर आसपासच्या परिसरात म्हणजे जवळपास आमच्या भागात मी द्राक्षाची बाग कुणाचीच बघितलेली नाही, फक्त ही एकमेव बाग आहे. आणि फळं वगैरे पण बघू शकता तुम्ही कसे छान आलेले आहेत. आणि आज आपण त्यांना विचारणार आहोत की ही व्हरायटी कोणती आहे, त्यांनी ह्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, खत व्यवस्थापन, आणि याच्यातनं त्यांना काय फायदा, ह्या गोष्टी आपण विचारणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चला आपण त्यांची ओळख करून देतो. हे आहेत श्री प्रकाश इंगळे, हे फार्मर आहेत आणि आपण ह्यांनाच विचारूया.
नमस्कार.
तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली? कारण आपल्या आसपासच्या भागात तरी मी द्राक्षबाग कुणाचीच बघितली नाही. मग तुम्हाला ही द्राक्षबाग लावावी अशी कल्पना कशी काय सुचली?
काय झालं, ज्यावेळी लॉकडाऊन पडलं त्याच्या अगोदर आमचा प्लॅन होता की द्राक्ष बाग लावावी.
बर.
आवड निर्माण होते आम्हाला त्यामध्ये क्षेत्रामध्ये.
हां.
आणि लॉकडाऊन पडल्यानंतर करायचं काय नक्की, काम नव्हतं 2 वर्ष.
बर. हां.
त्यामुळे म्हणलं चला द्राक्ष बाग लावू, रान मोकळं आहे आपलं, द्राक्ष बाग लावू, चांगला नफा मिळतोय.
हां. बर. हां.
आणि शेतीची आवड असल्यामुळे आपण यात द्राक्षेमध्ये पडलो.
म्हणजे सुचवलं का कोणी तुम्हाला असं?
नाही, आमचे बंधू आहेत, त्यांनी बंधूंनीच आम्हाला सांगितलं की बा आपण एक आता काम नाही तर आपण द्राक्ष शेती करूया.
हां. म्हणजे आता ही बाग लावून तुम्हाला किती वर्ष झाली?
हे सहावं पीक आहे आता. हा, सहावं पीक आहे.
सहावं पीक आहे का? आणि ही व्हरायटी कोणती आहे मग?
SSN variety आहे ही.
चांगली आहे का व्हरायटी?
हा, व्हरायटी चांगली आहे, लांब आहे, गोड आहे.
बर बर. आणि ह्याचं म्हणजे कसं फळ किती वर्षांनी ह्याला चालू झालं?
दुसऱ्या वर्षी फळ चालू झालं. हो, दुसऱ्या वर्षी.
लगेच दुसऱ्या वर्षी चालू झालं.
हो हो.
मग ह्याचं खत व्यवस्थापन वगैरे तुम्ही कसं करता काय?
आमचे मित्र आहेत हरियाली ॲग्रोमध्ये, ते गणेश जाधव, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
बर. हां हां हां
त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे करतोय. खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, सगळं.
हां हां. म्हणजे तुम्हाला मनुष्यबळही खूप लागत असेल ना याच्यासाठी?
हो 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 हो.
म्हणजे होतं का उपलब्ध इथं?
होतेच होतेच होतेच, मनुष्यबळ मिळते चांगलं आहे, काय अडचण नाही.
होतात का? घरातूनही सपोर्ट असेल तुमच्या मिसेसचा वगैरे, सगळे येत असतील ना?
आहे आहे आहे, सर्वांचा आहे, सर्वांचा आहे.
बरं. मग आता म्हणजे तुम्ही म्हणजे आता ही बाग कधी म्हणजे स्टार्ट होणार आता फळ छाटायला आहे का चालू?
आता हे आज हार्वेस्टिंग चालू आहे बागेचं. हो हो हो, आज हार्वेस्टिंग चालू आहे.
बर.
मालही चांगला आहे, दर पण चांगला मिळालेला आहे.
मिळालेलं काय?
हो
म्हणजे आता हे तुमचं सहावं पीक आहे, तर मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला यातून फायदा झालेला आहे का काही?
हो, फायदा झालेला आहे, चांगला फायदा झालेला आहे.
म्हणजे आहे.
हो, फायदा आहे, फायदा आहे. मला वाटतंय 2022ला आम्ही 20 रुपये किलो द्राक्षे गाठली होती आणि आज 2026 आहे, जवळजवळ 91-92 रुपयांना आपण द्राक्षे ह्या वर्षी गाठलेले आहेत.
बर. हा. हो का?
त्यामुळे मला असं सांगायचं की वेळ प्रत्येकाची राहत नसते, वेळ निघून जात असते.
हा.
जरी पाठीमागच्या काळात जरी दर कमी असला तर ह्यावेळी दर, मागच्या वर्षी दर चांगला आपण घेतलेला 78-80 रुपये, ह्या वर्षी 90-92 रुपये दर आपण घेतलेला आहे.
हो हो हो. हा. हा. घेतलेला आहे.
हो हो. आणि यावर्षी पावसाळा एवढा भयंकर होता तरी सुद्धा आपण सप्टेंबर 2024ला, 25 सप्टेंबरला आपण हा फळ छाटणीचा हा प्लॉट घेतला होता.
हा. हां. बर.
आणि 26-27 सप्टेंबरला एवढा भयंकर पाऊस होता की वाटत नव्हतं की आम्हाला एवढा चांगल्या प्रकारे माल येईल.
हां. येईल.
तरी सुद्धा आम्ही अगदी खत व्यवस्थापन व्यवस्थित औषध फवारणी असेल त्या पद्धतीने हा चांगला माल आम्ही काढलेला आहे.
म्हणजे तुमच्या कष्टाचं फळ आहेच म्हणायचं इथं.
हो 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 हो
कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल त्या त्यावेळी तुम्ही लगेच काय फवारणी असेल किंवा काही गोष्टी असतील त्या त्यावेळी म्हणजे लक्ष देऊन केल्यामुळे हे तुम्हाला फळ आलेलं आहे चांगलं.
हो हो, केलेला आहे, केलेला आहे. हो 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 हो.
मग आता हे सगळं टोटल क्षेत्र किती आहे?
हे 67 गुंठे प्लॉट आहे.
आणि ही रोपं वगैरे?
2016 रुपये. हां हां हां.
2016 रोपं आहे. म्हणजे हा मणी असा लांबच होतो का?
हो, लांब व्हरायटी आहे, अतिशय गोड आहे, उत्पन्नही चांगलं आहे.
हां. बर.
एका झाडावरती कमीत कमी 7 ते 8 किलो माल आता ह्यावेळी आहे आपल्या. म्हणजे कमी, हो हो, 7, 8, 10 किलोपर्यंत माल आपण घेऊ शकतो.
हे प्रत्येक वर्षी एवढाच असतो का? अच्छा, छान आहे. तुमच्याकडून सगळी माहिती जाणून घेतली, त्याबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.